पलीकडे जा, पलीकडे जा.
सरका बरं तुम्ही इकडं. सगळे शूटिंगच चालू आहे.
ते वेगळं, आम्ही वेगळं.
सगळ्यांचं वेगळं वेगळं आहे.
वन एक्स मध्ये केलं तर बघणारे बघणार सगळे.
काळूबाई झाली सोन्याची पहाट, काळूबाई झाली सोन्याची पहाट.
हो, चाललेल्या कार्यक्रमासाठी पहिलवान बर का वरद बेंडाले अखंड यांच्याकडून पाचशे एक रुपये आलेला आहे. मंडळावर धन्यवाद.
हल हळदीन पिवळी काळूबाई सावळी, हळदीन पिवळी काळूबाई सावळी, रमली हलगीच्या घाईन, रमली हलगीच्या घाईन, मांढर लाग स्वर्गच उतरवलं या माझ्या काळूबाईन, मांढर लाग स्वर्गच उतरवलं या माझ्या काळूबाईन, हळदीन पिवळी काळूबाई सावळी, हळदीन पिवळी काळूबाई सावळी, रमली हलगीच्या घाईन, रमली हलगीच्या घाईन, मांढर लाग स्वर्गच उतरवलं या माझ्या काळूबाईन, मांढर लाग स्वर्गच उतरवलं या माझ्या काळूबाईन. हे संसार सुख हे सोडून सार, भक्त यत्रेला हे भक्त जत्रेला येती, भक्त जत्रेला येती. आराधी मेळावून गुळा, देवीच गुणगान गाती. देवीचं गुणगान गाती, देवीचं गुणगान गाती. सन्मान मोठा भक्तांचा लोक, सन्मान मोठा भक्तांचा लोक. दर्शन लागती लाईन, दर्शन लागती लाईन. मांडर लाग स्वर्गचा उतरवला या माझ्या काळू बाईनं. मांडर लाग स्वर्गच उतरवलं या माझ्या काळू बाईनं. मांडराला स्वर्गाचं उतरवलं त्या माझ्या काळूबाईनं. मांडराला स्वर्गाचं उतरवलं त्या माझ्या काळूबाईनं. हे अमराई बनाट भक्तांच्या मेळात, आस काळूला पाण्याची, आज काळूला पाण्याची, आज काळूला पाण्याची. पुण्याच्या राणी राई राणे, आवड निवद बोण्याची, आवड निवद बोण्याची, आवड निवद बोण्याची. दर्शन देती वारवाणी, दर्शन देती वारवाणी. देत पालखी जाईना, देत पालखी जाईना. मांडला ग स्वर्गच उतरवलं या माझ्या काळूबाईनं. मांडला ग स्वर्गच उतरवलं बाईनं. हळद लावली राती, हळद लावाती, काळू नवरी काळू नवरी झाली राती. काळूच्या नवरी, काळूच्या लग्नाला ग बाई मी एकली कशी जाऊ? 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 अगं एकली कशी मी जाऊ, अगं एकली कशी मी जाऊ, संग गोंधळाला नेऊ. एकली कशी मी जाऊ, संग गोंधळाला नेऊ. अगं एकली कशी जाऊ, संग गोंधळाला नेऊ. एकली कशी जाऊ, संग गोंधळाला नेऊ.
हॅलो. ए काळूच्या लग्नाला ग बाई मी एकली कशी जाऊ? काळूच्या लग्नाला ग बाई मी एकली कशी जाऊ? काळूच्या लग्नाला ग बाई मी एकली कशी जाऊ? काळूच्या लग्नाला बाई मी एकली कशी जाऊ? एकली कशी मी जाऊ? एकली कशी मी जाऊ? संगार द्याला नेऊ. एकली कशी मी जाऊ? संगार द्याला नेऊ. एकली कशी जाऊ? संगार द्याला नेऊ. एकली कशी जाऊ? आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय पण गुरुचे उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय पण गुरुचे उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचे, उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचे, उपकार फिटणार नाही. आपल्या रक्ताने धुतले जरी पाय तरी गुरुचे उपकार फिटणार नाही. आपल्या रक्ताने धुतले जरी पाय तरी गुरुचे उपकार फिटणार नाही. विद्या गुरुची ज्याला मिळाली, सारी ग्रंथ साताची जळाली. सारी ग्रहदशा त्याची जळाली, सारी ग्रहदशा त्याची जळाली. विद्या गुरुची ज्याला मिळाली, सारी ग्रंथ साताची जळाली. सारी ग्रहदशा त्याची जळाली, सारी ग्रहदशा त्याची जळाली. जगात मानपान अनमोल सन्मान, जगात मानपान अनमोल सन्मान, साऱ्या गुरुच्या कृपेमुळे. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय पण गुरुचे उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय पण गुरुचे उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचे, उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचे, उपकार फिटणार नाही. आपल्या रक्ताने धुतलं जरी पाय तरी गुरुचे उपकार फिटणार नाही. आपल्या रक्ताने धुतलं जरी पाय तरी गुरुचे. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, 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 मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या नाव तुझं घेऊन पडले कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडले कोरड ओठाला, कोरड ओठाला. ए मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, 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 मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. सारी तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. किती जरी दुनियेमध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. ऐकाने गुरुसेवेत देह लोटला, ऐकाने गुरुसेवेत देह लोटला, देह लोटला. ते मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. रुजू होणार नाही केलेले तू पुण्य, गुरु शिवाय आहे जीवन सारे शून्य, गुरु शिवाय आहे जीवन सारे शून्य, गुरु शिवाय आहे जीवन सारे शून्य. रुजू होणार नाही केलेले तू पुण्य, गुरु शिवाय आहे जीवन सारे शून्य, गुरु शिवाय आहे जीवन सारे शून्य, गुरु शिवाय आहे जीवन सारे शून्य. पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून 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 पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
थांब ना, देतो ना एकदा. उजवा हात दे. या सुद्धा डाव्या हात. हा, डोळे झाक, कच्च झाक, चिटिंग करायची नाही बघ. हा उचल दे वाटत. आपण काहीतरी देताना काहीतरी घेताना काहीतरी द्यायला लागतं. सोन्यासारखी जगदंबा तुला दिली आज, बरोबर आहे. आणि हे फळ तू गुरुला वाहिलेले आहे. फळं कधी आयुष्यभर खायचं नाही. या फळाचं काही चॉकलेट बिकलेट कधी खायचं नाही. हे बघ, आपण सगळ्याला फसू शकतो, सगळ्याला फसू शकतो. आपण कधी गुरुला फसू का? नाही. देवाला कधी फसू का? नाही. आज या चौकामध्ये, या चौकावर जे काय तू आज एवढा मो- मोठा खर्च केला ना, कशाला?
आज तू एवढा मोठा खर्च केला, कशासाठी केला? हे मंत्र घेण्यासाठी. बघ, ते दोन शब्दाचे मंत्र घेण्यासाठी आज तू इथं एवढा मोठा खर्च केला. आज ह्या चौकावर दिलेले मंत्र, तुला जो काय देवीचे दोन मंत्र दिलेले आहेत ते मंत्र पठण करायचे, बरोबर आहे. देव जो काय आपल्याकडे आलेला असतो आपल्याकडनं काहीतरी करून घेण्यासाठी आलेला असतो. अनेक प्रकारच्या आज या ठिकाणी प्रत्येकाची बऱ्याच लोकांची तो वारी खेळली आहे का नाही, असं तुझं पण कुठं गेल्यावर खेळेल. तर आपल्या अंगात जो संचार येतो त्या देवाची आपल्याला पूर्णपणे माहिती पाहिजे, त्या देवाचे आपल्याला सगळे तंत्रमंत्र आले पाहिजे. बरं, एकच वार घे, एकच देव असावा अंगात, तो चांगला असावा, त्या देवाची आपल्याला सगळी माहिती असावा. आपण ज्या ज्या देवाचा संचार घेतो, एकदम एखादा फटकन उठून माझ्यासारखा जर कोण कुठला देवऋषी असेल, एखादा कोण चांगला व्यक्ती असेल, त्याला देवातलं कळतं, त्याने एखादा तुला देवाचा पटकन प्रश्न विचारला तर तुला त्या देवाची माहिती सांगता आली पाहिजे, त्या देवाची सगळी माहिती पाहिजे. नाही तर हाय आपल्यात पाच पा पाच पन्नास वारी आपल्या अंगामध्ये, बरं आपल्याला एका पण देवाची माहिती नाही, चालन का नाही? त्यामुळे आपण देव घेत असताना हा विचार ठेवायचा. काय करायचं सगळ्यांनी, जो आपल्याकडे देव त्या देवाची आपल्याला पूर्णतः माहिती पाहिजे, तो देव काय आहे. बरं, ती माहिती जाऊ दे, तो आपण तिला का घेतलेली आहे, कायसाठी घेतलेली आहे तू? सेवेसाठी. हा, तू तू तिच्याकडनं काय घेण्यासाठी, तिने काहीतरी देवा म्हणून नाही, प्रत्येकाने देवाने आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे म्हणून देव करायचा नसतो, आपल्याला तिची सेवा करायची म्हणून देव घ्यायचा. सेवा हाच देव आहे, सेवा ही शक्ती आणि सेवा हीच भक्ती आहे, एवढं धरून चालायचं. आज तुला नुसती सेवा म्हणजे तुझी तू काढलाय मुखवटा, चालली दोन तास तिची पूजा चालली घरात, दिवसभर आठवड्यातून एकदा तुझी पूजा चालली, हाय घरातल्यांना खायला नाही, असं चालणार नाही, बरोबर आहे. देवाची पूजा अर्चा, साडी बदलणं, आंघोळ घालणं, पूजा अर्चा म्हणजे सेवा. आणि दिलेला मंत्र हा आठवड्यातून एकदा म्हण, कधी पौर्णिमेला म्हण, जो का तुला दिवस सांगन त्या दिवशी ते तिथं बसून पठण करणं, बोलणं म्हणजे काय झालं, भक्ती झाली आणि त्यातून तुला जी ती शक्ती भेटणार आहे, बरोबर आहे. म्हणजे साधना झाली, साधना केली पाहिजे. म्हणजे आता आपण कसं चालता बोलता देवाचं भजन करतो, पूजा करणं वेगळं, देवाचं भजन करणं पाठ वेगळा आहे. पूजा करणं ही त्याची सेवा झाली, भजन करणं ही साधना झाली. साधनेतून देव आपल्याला भेटत असतो, देव प्राप्त करत असतो. देव भेटत म्हणजे काय, देवाचा साक्षात्कार होत असतो. देव आपल्या आपल्या मुखातून देवाची नाही का सगळी नाही एखाद्याला आपण काय आपली वाचा सिद्ध होते, देवाची आपल्याला माहिती कळते, आपण देवाची माहिती घेतली पाहिजे, बरोबर आहे का नाही? हे सगळं तुला जमलं पाहिजे. बरं, जे आहे एक एक ठेव, काय अंबाबाई यायची गरज नाही, दुसरी दहावारी घ्यायची गरज नाही. तर ती जी माहिती तुला सगळी पाहिजे, ती का काळूबाई का आली काय नाही आली, ती सगळी माहिती कळली पाहिजे, बरोबर आहे का? आज हा मंत्र दिला, पठण करायचे, साधना करायची, त्यातून ती प्राप्त करून घ्यायची त्या देवाला, बरोबर आहे का नाही? नाहीतर आता आहे चालली आरती, देवाची आरती आहे, कुठली आरती हे पण माहित पाहिजे आपल्याला, बरोबर आहे का नाही? इथे पन्नास टक्के लोकांना जी तुम्ही आरती म्हणता, सुख करता दुःख हरता, ही आरती कोणी दिली हे पण माहित नाही, बरोबर आहे का चुकीचं आहे? बरं, तुम्ही आरती झाली तर शेवट घेता घालीन टांगण वदिन चरणन, त्या तुम्ही गोलगोल फिरता, माहिती आहे का कुणाला हे काय आहे ते? हे गोल गोल फिरायचं असं का? हा, घाली टांगण वंदीन चरणन, घाली लोटांगण आणि वंदीन चरणन, म्हणजे त्याच्या पाया लोटांगण घालून त्या चरण वंदायचं आपल्याला. आणि तुम्ही काय करता? गोल गोल फिरता. बऱ्याच लोकांना माहीत नाही, म्हणून सांगायचं तात्पर्य काय, कुणा नाव ठेवायचं तात्पर्य नाही. सांगायचं काय सगळ्यांना, जो देव आपल्याकडे येतो त्या देवाची आपल्याला पूर्णतः माहिती पाहिजे. सगळे किती देव, जर तुझी आठ वारी असेल ना तर आठी देवाची तुला माहिती पाहिजे. कुणी विचारलं माझ्यासारखे हा देव तुझ्या अंगात काय येतो, तुला सा तुला कळलं पाहिजे. माझ्या अंगात गणपतीचं आज जर वारं आलं, मला कोणी विचारलं गणपती तुझ्या अंगात कसा आला, का आला, तर मला ते सांगता आलं पाहिजे. खरंच तो अंगात येईन का माझ्या? बरं येईन तर का येईन? तू का काळूबाईच काही अंगात येईल तुझ्या, गणपतीच का नाही येत? हे विचारल्यावर तुम्हाला सांगता आलं पाहिजे का नाही येत तो. बरोबर का चुकीचं आहे? कारण की ही महाकाली उग्र स्वरूपातले जे देव असतात, ज्या देवांनी तांडव केलेले आहेत, तांडव नृत्य ज्या देवांनी केले, तेच देव ह्या मनुष्याच्या रूपात गण स्वरूपामध्ये अंगात संचार करू शकतात. बरोबर आहे का नाही? असं बरेच माहिती ही तुला कळली पाहिजे. ते कधी कळणार आहे? जेव्हा तू तिची सगळं तिची माहिती घेशील. आता म्हणशील काळूबाईची काय माहिती? अनेक माहिती आहे देवीची काळूबाईची. काळूबाई त्या नावानेच ती नाही आहे, तिचं नाव फक्त काळूबाई पडलेलं आहे. तिची रूपं अनेक आहेत, त्याच्या रूपाची सगळी त्या माहिती घे. आता ही तुझी सुरुवात झाली, बरोबर आहे? तू विचारलं तर मी तुला सांगणार आहे, नाही तर मी होऊन तुला सांगणार आहे का? नाही. तुला जी जी काय तिची माहिती पाहिजे ती सांगणार. परंतु तू आज या ठिकाणी दिलेला मंत्र जर पठण केला तर तुला सगळं सांगणार आहे, बरोबर आहे? त्या मंत्राची माहिती, ते मंत्र पठण आणि तिला प्राप्त करून घ्यायची, हीच भक्ती आणि हीच सेवा. हा, चला. दुसरी गोष्ट, आपल्या अंगात संचार येतो कधी येईन, आपण घरी असू, आपण आपल्या घरच्यांच्या घरच्यांना पण सगळ्यांना सांगतो, पाहुणं आहे का इथं? पाहुणं जरी म्हणजे बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे मी, आपली पत्नी आहे, आपल्या पत्नीच्या जर अंगात वारं आलं तर बऱ्याच ठिकाणी तिच्या पाया पडतात. म्हणजे घरातली लोक, नवरा म्हणा किंवा घरातले सासू सासरे म्हणा, ते नाही झालं पाहिजे. देव तिच्या अंगात संचारून निघून गेलाय, बरोबर आहे ना? तिच्या पाया तुम्ही नाही पडलं पाहिजे. नाही तर लोक आहेत आले चला बायको वार आले परत पायावर, असं कधी करायचं नाही. एवढं लक्षात ठेवा आहे. कारण की मी गुरु येतो, ते नाव ठेवणं मला आहे. चार लोक मला नाव ठेवतील, गुरुने सांगितलं का नाही. त्या काही महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो, त्या आधी सांगून ठेवायचं, घरातल्यांना पण मी सांगतो, बरोबर आहे का? हा हा मेन मार्ग कळला तर बायांनो, मेन मार्ग कळलं तर सगळे, नाही तर कोणी आपल्या नावं ठेवाय नको. कळलं का सगळं? चला आता बाकीच्यांची वारी घे.
चहाच्या नादाने बाई बाई भिजवली ना.